भारतीय जनता पार्टी सातपूर मंडल मोर्चाच्या सन्माननीय पदाधिकाऱ्यांची नुकतीच कार्यकारिणी नियुक्ती करण्यात आली आणि यामध्ये शरद बेंडकुळे यांची सातपूर मंडल अनुसूचित जाती मोर्चा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी भाजपा नाशिक महानगर जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. यावेळी भाजपा नाशिक महानगर जिल्हा अध्यक्षपदी सुनीलजी केदार, नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सीमाताई हिरे, भाजपा नाशिक महानगर सरचिटणीस रश्मिताई हिरे बेंडाळे, माजी सभापती तथा नगरसेविका उषाताई बेंडकोळी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य रामहरी संभेराव, भाजपा नाशिक महानगर सरचिटणीस सुनील देसाई, भाजपा सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, सरचिटणीस गौरव बोडके, निलेश जोशी आदींच्या प्रमुख उपस्थितीत ही निवड करण्यात आली. तसेच यावेळी मीनाताई गायकर यांची सरचिटणीसपदी निवड, रुपाली प्रवीण अहिरे यांची सदस्य कार्यकारिणीपदी निवड, सुरेखा शरद बेंडकुळे यांची सातपूर कार्यकारिणीपदी सदस्यपदी निवड, नंदू देवराम शेवरे सरचिटणीसपदी निवड, संकेत हिरामन बेंडकुळे उपाध्यक्षपदी निवड, धनंजय जगन लहांगे यांची उपाध्यक्षपदी निवड, रोशन गुलाब कोकाटे यांची कोषाध्यक्षपदी निवड, आदित्य सुभाष गुबाडे यांची उपाध्यक्षपदी निवड, सचिन पुराणिक यांची सातपूर कार्यकारिणी सदस्य, आकाश विश्वनाथ झुरडे यांची कार्यकारिणीपदी निवड, दीपक शेवरे, सोनू झुरडे, संतोष गांगुर्डे, राहुल महाले, पोपट म्हाडे, कविता लोखंडे यांची कार्यकारिणी सदस्य, प्रमिला जाधव यांची सदस्यपदी, वर्षा जाधव यांची कार्यकारिणी सदस्यपदी निवड करण्यात आली. या निवडीमुळे सर्व स्तरातून शरद बेंडकुळे यांचे भरभरून कौतुक होत आहे. या प्रसंगी दीपक शेवरे, संतोष खेताडे, चेतन बेजेकर, ओंकार शांताराम बेंडकुळे, सुरेंद्रसिंग राजपूत आदीजन तसेच भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.